येळकोट येळकोट, जय मल्हार. राम राम पाहुणं. पाहुणं, तुम्हाला माहिती आहे आपण आज आलो कुठे होतो? आपण आज आलो आहोत दावडीच्या निमगावला, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडोबा इथे. चला पाहुणं, आपण आता जाऊया आपल्या लाडक्या खंडोबाला भेटायला. पण त्याआधी मला हे सांगा की हे ज्या पाच पायऱ्या आहेत त्या जोडीने का चढतात? ह्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. चला. सुखा खोबरा आणि हळद ह्याला खूप महत्त्व आहे. याने खंडोबाची तळी भरली जाते, जी तुम्हाला पुढे दिसेलच. मुख्य दरवाजाच्या दक्षिणेला गणपती आहे, तर उत्तर बाजूला हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे. खंडोबा हे जागृत देवस्थान आहे. वर्षातून एकदा तरी आपल्या परिवारासहित आपण कुलदेवतेच्या दर्शनाला जायलाच पाहिजे. लग्न झालेले नवीन जोडपे खंडोबाच्या दर्शनासाठी येतातच. आपल्या कामातून वेळ काढून आपण आपल्या देवाच्या दर्शनासाठी यायलाच पाहिजे. यामुळे खंडोबाची कृपादृष्टी आपल्यावर राहते.
तीन ठिकाण झालेत खंडोबाचे.
हा, बरोबर.
ह्यो चौथा ठिकाण आहे इथं खंडोबाचा. दावडी जागा एक, दामणटेक एक, इथं कडीपठार महाराज, इथं बार आणि एक चौथी बारी. भीमाचं पाणी शिवाय इथं पूजा होत नाही. भीमेच्या पाण्याचं पूजा आहे. भीमाला हाका मारायचं तेव्हा इथं बसला भीमाला हाका मारा.
देव निमगावच्या राणा. देव निमगावच्या राणा दिला सासरे पुन्हा. निघाला देव फिरण्याला.
हे आहे जागरण गोंधळ. जागरण गोंधळ धार्मिक, पारंपरिक लोककला यांची एकमेकांमध्ये उत्तम सांगड आहे. यामध्ये खंडोबाच्या, म्हाळसाच्या, भानूच्या कथा सादर केल्या जातात. गोंधळाच्या माध्यमातून लोकांना त्यांच्या देवाशी आध्यात्मिक होण्याची संधी मिळते.
निमगावचा खंडेराया अखंड महाराष्ट्राचा कुलदैवत आहे. ह्या कुलदैवतच ठिकाण, मूळ ठिकाण काय पाली हे गाव आहे. या ठिकाणी खंडेरायाचं पाच शिळा, पाच ठाणे आहेत. त्या ठिकाणापैकी शेवटचं ठिकाणी निमगावचा खंडेराया हे मूळ ठिकाण आहे. इथं बाणाबाईच्या शोधामध्ये ज्यावेळेस खंडेराया निघाले त्यावेळेस खंडेराया या निमगावच्या रानामध्ये मुक्काम केला. ज्यावेळेस मुक्काम केला त्यावेळेस म्हाळसाबाईने मनमत नावाच्या मुरळीला बाणाबाईचा पोशाख नेसवला निमगावच्या रानात पाठवून दिला. पण अंतरी समजलं माझ्या मल्हारीला, ही माझी बानू नसून मनमत नावाची मुरळी आहे. हातामध्ये खडखड खंडोबा फेकून मारला, मस्तकी लागला. आज या ठिकाणी पायऱ्यांवरती त्या मनमत नावाच्या मुरळीच्या शिळा आहेत. तेव्हापासून या गडाला मुरळी नाचली जात नाही, म्हणजे बाई ही नाचली जात नाही. ज्याला ज्याला निमगावचा खंडेराया कुलदैवत आहे त्याच्या घरी पण बाई नाचली जात नाही. निमगावचा खंडेराया म्हणजे नवसाला पावणारा खंडेराया आहे. इथं जागृत ठाणं म्हणलं जातं. 12 खंडोबांपैकी या निमगावच्या खंडेरायाचा गड खूप मोठा आहे. इथं भीमा नदीला जाण्याकरता इथनं एक भुयार आहे. काय इथनं परत ज्यांनी हा गड बांधला त्यांचं नाव सयाजीराव महाराज गायकवाड. काय त्यांनी या ठिकाणी या गडाचे अख्खे मोठं हे केलेलं आहे. या गडाचे खूप मोठं असं वैशिष्ट्य आहे. जो जो भाविक भक्त खंडेरायाच्या या चरणी येतो त्या ठिकाणी खंडेरायाला जो नवस केला जातो तो नवस त्यांचा कंप्लीट झाल्याशिवाय राहत नाही. असं एक खंडेराया निमगावचा आहे. या ठिकाणी 13 मार्च ते 17 मार्च देवाच्या स्वयंभू पिंडीपासनं तर देवाच्या कपाळापर्यंत सूर्यकिरण पडलं जातं. हे फक्त 1 मिनिटात सूर्यकिरण असतं. हे जे बाहेर देवाचा नंदी आहे त्या नंदीच्या शिंगातनं, दोन्ही शिंगांच्या मधून डायरेक्ट देवाच्या प्रतिबिंबावरती पडलं जातं. हे म्हाळसाबाईची शिळा आहे. या ठिकाणी चंपाषष्ठीला देवाला हळद लागली जाते, त्यावेळेस या ठिकाणी आपोआप भंडारा पडला जातो. आणि तो भंडारा ज्या भाविक भक्ताला दिसन काय तो भाविक भक्त दुसऱ्या कुठल्या भाविकाला सांगू शकत नाही, तो फक्त त्याच्यापुरता दिसला जातो. आणि ज्याला ज्याला दिसतो त्याचं खरंच भाग्य थोर असतं.
नमस्कार पाहुणा, आपण आता आलो आहोत कनेरसरच्या यमाईला. खंडोबाचं दर्शन तर घेतलंय, पण खंडोबाचं दर्शन घेतलं याचा अर्थ असा नाही की ते पूर्ण झालंय. ते तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण कनेरसरच्या यमाईचं दर्शन घेऊ. म्हणून आपण आता देवीच्या दर्शनासाठी चाललो. चला. कनेरसरच्या यमाईच्या इथे अशी प्रथा आहे की जर तिथे नायटा व्हायला, म्हणजे जो सफेद पुडीमधला आहे तो जर व्हायला तर आपल्या शरीराचा नायटा जातो.
आपली देवी यमाई देवी म्हणजे माहूरगडची रेणुका मातेचा अवतार आहे आणि माहूरगडची रेणुका माता इथे संत कान्होराज पाठक हे यमाई देवीचे भक्त होते. ते केंदूरवरनं माहूरगडला पायी वारी करीत होते. पायी वारी करता करता ते थकले. थकल्याच्या नंतर देवी ते म्हणले होते, माझ्या संग तू देवी माझ्या गावी केंदूर या गावी यावी, ही माझी विनंती. म्हणून त्यांनी त्याची म्हणणे मान्य केले विनंती काय. आणि त्या माहूरगडची रेणुका माता काय संत कान्होराज पाठका संघ त्यांच्या मागं मागं आली. ते पायी प्रवास करताना देवीने त्यांना एक आट घातली होती, तू जिथे मागे वळून बघशील तिथे मी माझं स्थान मांडले. त्यांनी जे माहूरगड ते केंदूर या गावी, इथून एक 4 किलोमीटर केंदूर गाव आहे, हे कनेरसर गाव आहे, तर इथे एक पाण्याचा झरा आहे. त्या देवीच्या पायात पैंजण वगैरे वाजत होते. त्या पैंजणाच्या आधारे संत कान्होराज पाठक पुढे चालायचे आणि देवी पाठीमागे व्हायचे. इथं कनेरसर या गावी येता येता त्यांना पाण्याच्या ओढ्यातून पलीकडे जायचं होतं, म्हणून पैंजण वाजायचं बंद झाले काय. आणि त्याच्यामुळं ते कान्होराज पाठकांनी त्यांना पाठीमागून वळून बघितलं काय. बघितल्याच्या नंतर ते जोरजोराने हाका मारू लागले, ए माई, ए माई, मला एकदा तरी तू तोंड दाखव, एकदा तोंड. पण नाही म्हणले, तू तुझी अट्ट मान्य केली, मी माझी अट्ट मान्य केली. आणि या प्रकारे या माहूरगडच्या रेणुका मातेच्या ते यमाई असं पडलं आणि देवीचं स्थान इथे तयार झालं.
ओम नमः शिवाय करा, ओम नमः शिवाय.
काय पाहुणं, कसं वाटलं आपल्या लाडक्या देवाचं दर्शन घेऊन? असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. तर आपण भेटूया पुढच्या पाहुणचारासाठी. हां, आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पाहुणं तुमचं धन्यवाद.